सैन्यात देशासाठी जीवाची बाजी लावणारा जवान अमर भीमगोंडा देसाई यांच्यासोबत घडलेली ही घटना. अमर भीमगोंडा देसाई लहानपणापासूनच शांत, समंजस आणि जबाबदार. वडील शेतकरी, दोन लहान भाऊ शिक्षण कंठत होते. अमरने मात्र वडिलांचे खांदे हलके व्हावेत म्हणून वयाच्या 13व्या 14व्या वर्षी शेतमजुरीचे हातभार लावायला सुरुवात केली. पण गावातल्या सरपंचांनी त्याच्या डोळ्यातील तेज ओळखलं होतं. या मुलाला अभ्यासाची आवड आहे, याची उंच झेप थांबवू नका, अशी खडी समज वडिलांना त्यांनी दिली. त्यानंतर विद्यालयातल्या प्रत्येक धावपळीच्या वर्षाला अमरने पहिल्या 3 क्रमांकात स्वतःचं नाव कोरलं. महाविद्यालय संपताच देशसेवेचा साक्षात पाठिंबा म्हणून अमरने सैन्याची भरती परीक्षा दिली. घरची परिस्थिती मध्यम, पण देशभक्तीची धग मात्र असाधारण. भरतीसाठी त्या शारीरिक चाचण्या होत्या. त्यात कसबा नूलच्या मातीत वाढलेल्या पायांना आणि शेतावरच्या जिद्दीने सारे अडथळे पार केले. काही काळाचे प्रशिक्षण पूर्ण होताच त्याला जम्मू काश्मीरमध्ये तैनाती मिळाली. सीमेवरील हिमाचा काटा, दगडमय दर्यामधील श्वास रोखणारे तापमान आणि शत्रूची दहशत यामधून भारतीय ध्वज अखंड डौलात फडकवण्याचं ध्येय त्याने उराशी बाळगलं होतं. सेवेचा सलग धावता काळ, कर्तव्यावरील शौर्य आणि साहस या सगळ्यांच्या मानकरी म्हणून अधिकारी वर्गाने वेळोवेळी त्याला प्रशस्तीपत्रे दिली. पण प्रत्येक शाबासकी मागे त्याच्या मनात एकच इच्छा दाटून येत होती. गावी परतलो की वडिलांच्या पायाशी बसून त्यांच्या हातचा गरमागरम भात खायचा. 3-4 वर्षातून मिळणाऱ्या छोटेखानी सुट्ट्याच त्याच्यासाठी तीव्र उपचार होत्या. अमरचे लग्न तेजस्विनीशी ठरले तेव्हा गावात आनंदाचे वारे वाहू लागले. तेजस्विनी सतत हसतमुख, सुशिक्षित आणि क्लासक्त. लग्नाच्या वेळी गावच्या मिसळलेल्या हसण्याच्या गजर असूनही अनेकांच्या गावात घुमतो. कालांतराने त्यांच्या संसारात एक मुलगा आणि एक मुलगी, आई बापांच्या स्वप्नांची दोन्ही डोळे घरात खेळू लागली. सेनेतील नोकरीमुळे अमर 8-10 महिने सीमेरेषेवर, तर उर्वरित सुट्टीच्या काळात नूलमध्ये असायचा. सुट्टीवर घरी आला की सायंकाळी गावाच्या हाटावर लहान भावांसोबत भजी चहावरची गप्पांची मैफल रंगायची. त्याची मुले त्याच्या खांद्यावर बसलेली असायची. त्यांना वाटायचं की बाबा म्हणजे रॉकेट आयर्नमॅन. तेजस्विनी देखील नवऱ्याच्या पराक्रमाने अभिमानानं उभी राहत होती. मात्र मागील काही वर्षात त्याच्या पत्रात उगवत्या शब्दांच्या जागा प्रश्नचिन्हांनी व्यापू लागल्या. नितांत प्रेमावर उभं राहिलेलं नातं जणू कुठली तरी अदृश्य भेग अनुभवत होतं. स्थानिक मंडळी सांगत दर सुट्टीवर अमर तेजस्विनीमध्ये किरकोळ वाद वाढू लागले, आवाज उसळू लागले, वारंवार भांडण काढून त्रास देत होती, अशी त्याची कबुलीच होत पुढे तपासणीच्या नोंदीमध्ये नमूद झाली. अमरने एकेकाळी विलक्षण विश्वासाने हातात हात धरलेली जोडी डावीकडे उजवीकडे तुटकपणे फिरू लागली होती. जम्मू काश्मीरमधील कडक हिवतमय तळातून सणासुदीच्या आदल्या दिवशी जुलै 2024च्या मध्यावर अमर विशेष सुट्टीवर नूरला परत आला. पावसाळ्यात आवातावनं बहरलेला गावातील धूळविरहित रस्ते, सिमेंट पाईप कारखान्याजवळचा बंगला आणि त्याच्या डोळ्यात चमकणारी मुलांची हुरहुर. 18 तारखेची रात्र. पावसाच्या संथ सरींनी कारखान्याच्या पत्र्यांवर टकटक पाऊस टिपायला सुरुवात झाली होती. दीर्घ प्रवासाने थकलेला अमर बेफिकीर झोपेत गढून गेला होता, पण त्या शांततेला नियतीने विषामृताची किनार दिली होती. रात्री अर्ध्या पाऊणच्या सुमारास बंगला, सिमेंट कारखान्याच्या अंधुक होणारे दिवे आणि त्या सावल्यांच्या पडसादातून तेजस्विनी पतीच्या खोलवर झोपेची खात्री करून आत आली. तिच्यासोबत तिचा प्रियकर सचिन परशुराम राऊत. दोघांचे हात एकाच उद्देशानं अमरच्या भावी आयुष्याच्या दोरखंडावर घातकी गाठ मारण्यासाठी तयार होते. झोपेत असलेल्या अमरचे हात, पाय आणि डोळे रुमालांनी घट्ट बांधण्यात आले. समोरच्या टेबलावर ठेवलेली ती विषारी औषधाची बाटली उघडली गेली. वासानेच अंगावर शहारे आणणारी होती. अमरच्या तोंडात जबरदस्तीने ते द्रवकट विष ओतले गेले. प्रथमच त्याला जाणवलं, तोंडात कडूपणा आणि शरीरावर जडत्व चढू लागलं. घशातून उठणाऱ्या दाहकतेने तो किंचाळून उठला, धडपडला, पण बांधलेले हातपाय निष्प्रभ. ते क्षण अवघे काही सेकंद, मात्र गावाच्या शांततेत भारदस्त भडका. अमरची आरडाओरड भिंत ओलांडून बाहेर झिरपली. कसबा नूलमधल्या शेजारच्या घरातील संतोष खाडे यांना अस्वस्थ करून उठवली. काही लोकांनी धावत येऊन दरवाजा तोडला. खाडे दरवाजातून आत गेले तेव्हा सचिनने पळण्याचा आक्रमक प्रयत्न करत त्यांच्यावर हल्ला चढवला. गुलाबी रंगाच्या आसमंतात तेथेच घुसमटीचा लढा सुरू झाला. स्वतःची प्राणभयाची तमा न बाळगता खाडे यांनी अमरला ओढून बाहेर काढले आणि रुग्णालयाचा रस्ता पकडला. उपजिल्हा रुग्णालय, शासकीय मदत, पण विषाने अंगभर पसरायला सुरुवात केलेली. शरीरातील अवयव एक एक करून शिथिल होत गेले. डॉक्टरांनी त्वरित पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात हलवलं. तिथून पुण्याच्या सैन्य दल रुग्णालयात, कारण एका जवानाचा श्वास म्हणजे राष्ट्रीय कर्तव्याचा सन्मान. त्या 17व्या दिवशी शनिवारी रात्री मरगळलेल्या पलंगावर 27 ग्लासीय कनेक्शन सांभाळायला झटणारे आर्मीच्या गणवेशातले सहकारी आणि खोलीत ऐकू येणारा धडधडणारा मॉनिटर या सगळ्यांच्या कल्लोळात अमरची प्राणज्योत मालवली. वेळ थांबल्यासारखी. उपचारांच्या काळात काही दिवस अमर बोलत होता, पण शेवटच्या आठवड्यात त्याचे शब्द बंद झाले. चेहऱ्यावर, डोळ्यांच्या कोपऱ्यात मात्र ताठ खंबीर निश्चय. माझ्या पेन्शनची रक्कम मुलांना आणि वडिलांना द्या. मुलांना आणून भेटवा, परंतु सासरच्या कुणाचीही भेट नको. पत्नीची तर सावली देखील माझ्यावर पडू देऊ नका. हतकी शब्दात त्याने चिरंतन वेदनेचा ठाव दिला. शेजारी कुटुंबियांच्या हळूहळू वाहणाऱ्या अश्रूमध्ये तो आदेश कोरल्या गेलेल्या शिलालेखावरील अक्षरांसारखा आढळ राहिला. अमरची प्रकृती गंभीर असतानाच पोलिसांनी तपासाच्या दृष्टीने तेजस्विनी आणि सचिनला ताब्यात घेतलं. चौकशीत तेजस्विनीनेच कबूल दिली की वारंवार भांडण काढून त्रास देत असल्यामुळे प्रियकराच्या सहकार्याने विष पाजलं. त्यावरून दाखल केलेला गुन्हा आधी हत्या करण्याचा प्रयत्न होता. अमरच्या मृत्यूनंतर तो थेट खुनाचा IPC 302 झाला.
19 तारखेला सचिन राऊतने देखील विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. बेळगावच्या सरकारी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक. तेजस्विनी न्यायालयीन कोठडीत. पांढरे तुरुंग वस्त्र, घट्ट पोलीस बंदोबस्त आणि चेहऱ्यावर बदललेली भावमुद्रा. गावकऱ्यांनी रविवारी रात्री सभा बोलवली. न्यू इंग्लिश स्कूल, अमरच्या बालपणी ज्या मैदानावर त्याने धुळीत खेळून अंगात बळ मिळवलं, त्याच मातीवर सोमवारी सकाळी 9 वाजता लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार होते. पुण्याहून पार्थिव आणण्यासाठी आर्मीचा विशेष ताफा निघाला. गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त, कारण भावनिक अंगाराने सगळं ढवळून निघालं होतं. सोमवारी पहाटे 5च्या सुमारास मैदानावर ओल्या गवताचा सुवास नाकात शिरत होता. गावकरी पांढऱ्या कपड्यात शांत उभे, काठभर डोळ्यात पाणी, मनात राग, शोक आणि अभिमान यांचा गुंता. तिरंगा चोख गुंडाळलेल्या पेटीतून अमरचं पार्थिव उतरलं गेलं. जबानीतल्या बोलांनी निशब्द सलामी दिली. बंदुकीच्या सळ्यांचा सात सुतारी तुटका आवाज आसमंतात फुटला. पक्ष्यांचे थवे घरट्यातून उडाले. संतोष खाडे. ज्यांनी तो जीव वाचवण्याचा प्रयत्न केला ते पार्थिवाच्या पायाशी बसून शांतपणे कातर झाले. पित्याचा निर्जीव देह पाहून मुलांच्या डोळ्यात क्षणार्धात निरोपाचा अर्थ दाटून आला. मुलगा अजूनही बाबा उठतील आणि परत हातात पकडतील या भ्रमात, मुलगी आई संबंधीच्या प्रश्नांनी गलबलून, पण वडिलांनी स्पष्ट केलेल्या इच्छा आठवून तिने स्वतःचे अश्रू सावरले. वडील भीमगोंडा देसाई काठावर घट्ट बसलेले, डोळे मिटवत स्वतःला सावरत होते. दोन लहान भाऊ धीरानं तोंड दाबून उभे होते. अमर देसाईच्या घटनेचा हा शेवटचा अध्याय. सैनिकी शौर्याचा सर्वोच्च आदर दाखवत असतानाच वैयक्तिक आयुष्याच्या तुटक झालेल्या लटकलेल्या विश्वासघाताचाही कलंक कोरतो. एका बाजूला सीमा सुरक्षित करणाऱ्या शिपायाचं तेजोमय कर्तव्य, तर दुसऱ्या बाजूला वैयक्तिक नात्यात तयार झालेला गहिरा विवर. दोषींवर गुन्हा दाखल झालेला, खटला चालेल, साक्षी पुरावे मांडले जातील. अमरच्या शेवटच्या इच्छानुसार त्याचं पेन्शन त्याच्या मुलांना आणि वृद्ध पित्याला मिळेल, पण त्याही रकमेत त्या अबोध मुलांना बाबाच्या कुशीतला निवारा परत मिळणार नाही, हे शोकांतिकेचं शल्य राहील. ढगांच्या पलीकडून कुठेतरी अमरची सावली हिमालयाच्या उंच शिखरावर तिरंगा झळकताना पाहत असेल आणि मुलांच्या निरागस हाका तिला आशीर्वाद ठरतील. बाबा, आम्ही तुझं स्वप्न पुढे नेऊ. जवान अमर देसाई यांच्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने त्यांना विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला. अमर यांची झुंज 17 दिवसांनी संपली आणि त्यांचा मृत्यू झाला. ही घटना शेजाऱ्यांच्या जागरूकतेमुळे उघडकीस आली. विश्वासघात, लालसा आणि स्वार्थाचे परिणाम किती भयान असतात ही घटना शिकवते. आप्तस्वकीयांनीच केलेला विश्वासघात माणसाला आतूनच संपवतो. सत्याला वेळ लागतो, पण शेवटी तो उघड होतो. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.